नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साड्या हे भारतीय महिलांच्या सौंदर्यावर भर देणारे सर्वात मोहक आणि आकर्षक पोशाख आहे. साडी नेसणं ही एक सुंदर परंपरा आहे आणि तुमच्या साडीशी जुळणारे परिपूर्ण दागिने घातल्यावर तुम्हाला आणखीनच आकर्षक लुक मिळतो. तुमच्या साडीचा रंग, डिझाईन्स आणि पॅटर्न प्रसंगानुसार योग्य दागिने निवडून तुमचा लुक सुंदर आणि स्टायलिश पूर्ण करू शकता. म्हणून आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी अतिशय सुंदर आणि पारंपरिक दागिना सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले जवमणी हाराचे सुंदर डिझाईन्स घेऊन आलेले आहे. अतिशय सुंदर आणि क्लासिक लुक देणारे जवमणी हार सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. काठांच्या सिल्क साडीवरती, ब्रोकेट साडीवरती जर तुम्हाला स्टायलिश आणि ट्रेंडिंग लुक हवा असेल तर तुम्हीही असा जवमणी हार ट्राय करू शकता. कौटुंबिक आणि धार्मिक कार्यक्रमात जर साडीवर आकर्षक लुक मिळवायचा असेल तर असे दागिने घालू शकता. काठापदरांची साडी, सिल्क साडी, ब्रोकेट साड्या या लग्न समारंभात तसेच अनेक कार्यक्रमात खूपच छान दिसतात. या साडीवर तुम्ही असा ब्युटीफुल जवमणी हार घातल्यानंतर तुम्हाला स्टायलिश आणि मॉडर्न लुक मिळेल. लिनन, कॉटन, पेस्टल कलरच्या साडीवरती तसेच नेव्ही ब्ल्यू, मरून सारख्या गडद शेड्स असणाऱ्या काठांच्या साडीवरती, कांचीपुरम, बनारसी साडीवरती हा हार घातल्यानंतर रिच आणि आकर्षक लुक मिळतो. या हारामध्ये सिंगल लाईन अगदी नेकलेस टाईप गळ्याबरोबर सुद्धा आहेत आणि लॉंग अगदी लेयर्डमध्ये सुद्धा आहेत. फक्त लग्न समारंभामध्येच नाही तर इतर कोणत्याही खास प्रसंगी साडीवरती जर असे आकर्षक आणि युनिक लुक देणारे हार घातल्यानंतर तुम्ही खूपच सुंदर दिसाल. सध्या साड्यांमध्ये आणि ज्वेलरीमध्ये भरपूर प्रकार पाहायला मिळतात, पण महाराष्ट्रीयन महिला खास प्रसंगी काठाच्या साड्या नेसण्याला प्राधान्य देतात आणि काठांच्या साडीवरती गोल्डन नेकलेस आणि पारंपरिक ज्वेलरी खूपच आकर्षक दिसते. पारंपरिक पण आकर्षक लुक देणारे ह्या जवमणी हारामध्ये वेगवेगळे पॅन्डेंट आणि पॅटर्न पाहायला मिळतात. जर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.